नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Solapur जिल्ह्यातील टेंभुर्णीमध्ये एका विवाहित महिलेला तिच्या दिरानं आणि जावेनं जबर मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली. या मारहाणीमध्ये सदर महिलेच्या कानाला मोठी दुखापत झाली. गेल्या दहा दिवसापासून सदर महिला सोलापूरमधील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मृत्यूशी झुंज देते. या संदर्भात टेंभुर्णी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल झालाय. जाणून घ्या नेमका हा प्रकार कधी घडला आणि ही घटना कशामुळे घडली ते.
त्वचा रोगाने त्रस्त आहात? चिंता सोडा. सर्व प्रकारच्या त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार, तेही कमी खर्चात. इसब, गजकर्ण, नायटा व सर्व प्रकारचे जुनाट त्वचा विकारांवर शंभर टक्के खात्रीशीर उपचार. कोणत्याही त्वचेच्या रोगावर खात्रीशीर इलाजासाठी लगेच संपर्क साधा. आमचा पत्ता आनंद हॉस्पिटल, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. अनेक वर्षांपासून रुग्णसेवेत असलेले डॉक्टर आनंदराव संभाजी गवळी. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात एका विवाहित महिलेला बेदम मारहाण करण्यात आली. दीर आणि जाऊबाईने तिला गंभीर मारहाण करून विष पाजण्याचाही प्रयत्न केल्याचे समोर आले. चित्रा सतीश भोसले असे मारहाण झालेल्या विवाहित महिलेचे नाव असून दीर संतोष भोसले, निलेश भोसले, जाऊ नलिता संतोष भोसले, पूजा निलेश भोसले यांनी मिळून काठी, रॉड याच्या साह्याने मारहाण करत तिला विष पाजण्याचा प्रयत्न केला होता. चित्रा भोसले यांना मारहाण केल्यानंतर त्यांच्या शरीरावर अनेक ठिकाणी मारल्याचे वन दिसून आले. चित्रा भोसले यांचा मारहाणीत कानाचा पडदा फाटल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय. मारहाण झाल्यानंतर गेल्या दहा दिवसापासून सदर महिलेवर सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू असून टेंभुर्णी पोलीस ठाण्यात याबाबतची फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.